हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळची तर कामं आवरलेत आणि रेग्युलरची जी कामं असतात ती पटपट आवरली ना तर म्हणजे मस्त असा रिलॅक्स वेळ मिळतो. पण तरी त्या व्यतिरिक्त ना इतर कामं असतातच. जसं आज मला तूप काढायचं होतं, आत्ता कामं आवरली तर थोडी रिलॅक्स झाली, पण लगेच आठवलं की तूप बनवायचं आहे. सो त्यासाठी ना मी सकाळीच खरं तर हे तुपाचं सॉरी साईचं जे भांडं आहे बाहेर काढून ठेवलं होतं. आणि ना म्हणजे अशी काही कामं असतात जी भरपूर वेळ घेतात किंवा ज्यामुळे भरपूर भांडी वगैरे पडतात, त्यातलंच एक जे आहे हे तूप काढणं आहे. पूर्वी मी मिक्सरमध्ये तूप काढायची किंवा मिक्सरने फिरवायची, त्यामुळे माझी बरीचशी भांडी भरायची. पण आता मी काय करते, ज्या कढईमध्ये मला तूप तावायचं आहे ना त्याच कढईमध्ये साय ओतते आणि त्यानंतर जे हँड मिक्सर असतं ना त्यानंच ती साय छान फेटते आणि दहा मिनटं तिला रेस्ट देते. आणि ते दहा मिनटंही मग एखाद्या कामात जे आहे मी इन्व्हेस्ट करतेच. जसं बघा, ही संत्र्याची साल आहे, ती साल मी कधीही फेकून देत नाही, कारण संत्र्यांच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या स्किनसाठी केसांसाठी खूप हेल्पफुल ठरतं. सो त्यासाठी मी काय करत असते, सालचे असे छोटे छोटे तुकडे करते आणि वाळायला टाकते. दोन तीन दिवसात ती साल छान कडक झाली की तिची पावडर फॉर्ममध्ये तिला करून ठेवते, म्हणजे जसं मला लागेल तसं ती मला यूज करता येते. मी ॲज अ स्क्रब म्हणून, ॲज अ फेस पॅक म्हणूनही संत्र्याच्या सालीचा जे आहे वापर करत असते. सोबत बऱ्याचदा हेअर पॅक वगैरे बनवते किंवा मेहंदी भिजवतानाही त्यामध्ये संत्र्याची साल टाकतेच टाकते. सो चला आता दहा मिनटं झालेत. गॅलरीमध्ये थोडं छान ऊन होतं ना, तर तिथनं पायच म्हणजे निघाला नाही माझा. छान थंडीच इतकी जास्त आहे की छान उन्हात बसावं असं वाटतं. सो चला दहा मिनटं झाले आणि पुन्हा जे आहे मी मिक्सरनी फक्त दहा ते पंधरा वेळा जे आहे हे लोणी छान फेटलं आणि छान दोनदा थंड्या पाण्याने धुवून घेतलं. धुवून घेणं ना लोणी खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण तावतो आणि तावल्यानंतर साठवून ठेवतो ना, बऱ्याचदा तूप आपलं लवकर संपत नाही. सो त्याला ना एक वेगळाच जो आहे वास येतो आणि आपलं मग ते तूप आहे ते खावंसं वाटत नाही. सो त्यामुळे मी छान एक दोन पाण्याने ना व्यवस्थित लोणी धुते आणि त्यानंतरच तावते. आणि बघा, सर्व जी माझी तूप बनवायची प्रोसेस आहे ना ती फक्त एकाच भांड्यात चालू आहे. याच भांड्यात मी लोणी वगैरे जे आहे फेटलं, त्यानंतर धुतलंही याच भांड्यात आणि तावणारही आता याच भांड्यात आहे. बघा, कामं तीच तीच असतात, भरपूर असतात, पण तिनं थोड्या सोप्या पद्धतीने आपल्याला करता आली ना तर जो आहे आपला भरपूर वेळ वाचतो, शिवाय मेहनतही वाचते आणि दमतोही जरा आपण कमीच.
आता लोणी इथे बनवून तयार आहे. इथे मी तावायला ठेवलेलं आहे. सो बघा, एकही माझं एक्स्ट्राचं जे आहे भांडं भरलेलं नाही, कढई तेवढी एक भरलेली आहे आणि फक्त विस्करच भरलेलं आहे. सो त्यामुळे इथे माझी भरपूर जी भांडे भरणारी होती ना ती वाचलीत. आणि आता लोणी तावायला जवळपास दहा मिनटं तर लागतातच. मी अगदी लो फ्लेमवर नाही पण अगदी हाय फ्लेमवरसुद्धा लोणी तापवत नाही, मीडियम फ्लेमवर तापवते. छान तापते, दहा मिनटं घेते, पण लोणी छान, लोण्यापासनं तूप छान तयार होते. सो ते दहा मिनटं आहेत इथे माझ्याकडे. सो तेही मग म्हणजे फोनमध्ये वगैरे न घालवताना तेही युटिलाइज करायचा मी प्रयत्न करत असते, कारण असं जे थोडा थोडा वेळ आपल्याला मिळतो ना तेव्हा म्हणजे जिथे असलं ना तिथली जी थोडीफार कामं असतात ती मी आवरून घेत असते, कारण नंतर ती कामं करायला पुन्हा आपल्याला वेळ द्यावाच लागतो. सो तो टाईम वाचावा म्हणून जो काही असा थोडाफार मला वेळ मिळत असतो, कारण तूप तावताना तिथेच उभं राहावं लागतं. बऱ्याचदा ते लगेच जळून येतं, नाहीतर उतू तरी जातं. सो त्यामुळे तिथंच उभं राहावं लागतं. त्यामुळे तिथं उभं असताना जे काही कामं मला करता येतील, जसं काही डबे रिकामे झाले असतात सो ते फील करायचे असतात, किंवा छोटी मोठी भांडी असतात घासायची. तसं तर आता थंडीमुळे ना असं नेहमी नेहमी पाण्यात हात घालावासा नाही वाटत, पण ना म्हणजे ही एक दोन एक दोन भांडी करत इतकी भांडी साचतात का जेव्हा भांडी म्हणजे घासायची वेळ येते ना तेव्हा नकोशी वाटतात. सो त्यामुळे जशी भांडी पडली ना तसं मी घासायचा प्रयत्न करत असते. सकाळची स्वयंपाकाची नाश्त्याची भांडी तर मी आटोपलेलीच आहेत, तरीसुद्धा आज पिहू घरी असल्यामुळे ना पिहूला सुट्टी आहे आज, सो त्यामुळे त्याचं काही ना काही चालूच राहतं खाणं पिणं. सो ग्लासेस काही प्लेट्स वगैरे पडतच राहतात. सो जशा पडल्या ना तशा मी घासून घेते, कारण मग ते एकसोबत इतके सारे भांडे घासायला मग मला नको वाटतं. आणि तसंही हे जे दहा मिनटं आहेत तेही मला युटिलाइज करायचेच असतात. त्यामुळे जी कामं दिसतात ना ती पटपट पटपट आवरून घेते, म्हणजे माझा वेळही मार्गी लागतो आणि माझे भरपूर जे आहेत कामही होतात. आणि बघा फक्त तेवढे भांडे वगैरे घासीस तोवर माझं इथे तूपही बनवून तयार झालं. तूप ना थोडंसं लालसर दिसलं की मी लगेच बंद करते, कारण तूप गरम असतं आणि त्याची जी हीटिंग प्रोसेस आहे ती चालू असते आणि त्यानंतर मग ते जळायला लागतं. सो त्यामुळे थोडंसं लालसर होत आली बेरी की मी लगेच बंद करते. आणि ना म्हणजे थोडी लालसरच बेरी होऊ देते, ती जर पिवळसर असली ना पुन्हा त्या तुपाला ना वास लागतो जास्त दिवस राहिलं की, पण थोडंसं असं लालसर होत आलं ना तर त्या तुपाला तुम्ही करून बघा, कधीच वास लागत नाही, भरपूर दिवस ते टिकतं. सो माझं इथे आठवड्याभराचं जे आहे तूप मस्त बनून तयार आहे आणि कलर बघा काय सुरेख दिसतो आहे आणि स्मेल तर सर्व घरभर पसरला होता.
हे जे माझं फिश पॉन्ड आहे ना, बऱ्याच दिवसापासून बंद होतं, कारण मशीन बिघडली होती. त्यामुळे ना म्हणजे काहीतरी कमी असल्यासारखंच वाटत होतं, कारण एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झाली ना की म्हणजे ती नसली की लगेच जी आहे तिची कमतरता जाणवत असते. सो तसंच या जे वॉटर फाउंटन आहे, आमचं फिश पॉन्ड आहे, त्या बाबतीत आमचं झालं होतं. बरेच दिवसापासून आरूच्या पप्पांचं चालू होतं, चालू कर चालू कर, पण वॉटर पंप काही आणून देत नव्हते, म्हणजे ते विसरायचे. सो शेवटी मीच घेऊन आले. आणि हा वॉटर पंप ना नाईन जेट जेट आहे या ब्रँडचं नाव आणि नाईन वॅटचं आहे. तसं नाईन वॅट, फोर्टीन वॅट आणि एटीन वॅट असे बरेचसे मिळतात, पण हा छोटूसा असल्यामुळे वॉटर फाउंटेन मी नाईन वॅटचाच सिलेक्ट करत असते. आणि त्यामुळे ना म्हणजे इलेक्ट्रिसिटी तर कमी जळतेच जळते, शिवाय जो फोर्स असतो ना पाणी पडायचा तोही जरा कमी असतो. आणि मला ना असं कमीच जे आहे पाणी अगदी खळखळ न वाहता अगदी हळूहळू वाहणारच हवं असतं. सो त्यासाठी मी नाईन वॅटचाच जो आहे वॉटर पंप यूज करत असते. आणि आमच्याकडे ज्या फिश आहेत ना त्या मॉली फिश आहेत, त्या ना म्हणजे खूप इझिली ग्रो होतात, त्यांना असं फारसं अटेन्शन द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला जर फिशची आवड असेल आणि फिश घरी आणायचे असतील ना तर सुरुवात मॉली फिशपासूनच करा, कारण त्यांची फार कमी केअर करावी लागते आणि त्यांचं ब्रीडिंग ना खूप म्हणजे खूप फास्ट होतं. मी अगदी फक्त पाच फिश जे आहे घरी घेऊन आले होते, सो त्याचे आता पन्नासच्या जवळपास झालेले आहेत. काही मरतातही, पण सतत जे आहे त्यांचं ब्रीडिंग चालू असतं आणि ते वाढतच जातात. आणि या फिशमध्ये ना कलरही भरपूर आहेत, म्हणजे ब्लॅक, गोल्डन, सिल्वर आणि I think me green कलरही यामध्ये बघितला होता. सो आवड असेल ना तर तुम्ही मॉली फिश नक्की ट्राय करू शकता. आणि बघा ना, म्हणजे आता हिवाळा असल्यामुळे ना मी झाडांना पाणी जरा कमीच देत आहे, कारण भीती वाटते का पाणी जास्त झाले की रूट रॉट होऊन माझं झाड जाऊ नये म्हणून. पण काही प्लांट्स असेही असतात, जरी ते इंडोर असले तरी त्यांना पाण्याची गरज जरा जास्त असते, सो ते सुकून जातात. त्यामुळे सतत लक्ष ठेवावं लागतं प्लांट्सवर, सतत माती चेक करत राहावी लागते आणि ज्या प्लांट्सला पाण्याची जास्त गरज असते त्यांना सतत पाणीही देत राहावं लागतं. सो चला आता झाडांना पाणी देऊन झालं आणि आता माझ्या गार्डनचा सुंदर असा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. सो इथे टिफिन दाराला लटकवलात आणि आम्ही निघालेलो आहोत. पिऊच्या स्कूलमध्ये पी टी एम आहे, रिझल्ट डिक्लेरेशन आहे. सो आमच्या दिव्यांनी परीक्षेमध्ये काय दिवे लावलेत जरा ते चेक करायला गेले.
चला, दिवे तर छान लागलेत, पण welcome back to Sneha's home. आणि घराची अवस्था बघा तुम्ही. मुलं घरी असले की माझ्या घराची अवस्था काहीशी अशीच असते. कितीही आवरलं सकाळ दुपार संध्याकाळ तरी ते पसारा करून ठेवतातच ठेवतात. त्यांना अभ्यास करायचा असतो, सोबत खेळायचंही असतं आणि भरपूर अशा गोष्टी त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे चालू असतात. म्हणजे सर्वच त्यांना एकसोबतच पाहिजे असतं आणि तो पसारा ते सर्व करून ठेवतात. आणि आवरायचं म्हटलं की मग त्यांना झोप येते, भूक लागते आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि पिहू तर म्हणतो, काय मम्मा माझी सुट्टीचा दिवस आहे, मला मौज करू दे, असं पिहूचं सेंटेन्स असतं. सो मी म्हटलं कर बाबा तू मौज कर, मी तुझा पसारा आवरते. आणि चला सर्व पसारा जो आहे मी एका झटक्यात असा आवरून घेत असते. म्हणजे जास्तच मला जे एरझारा मारायचं माझं जे काम असतं ना ते जरा कमी झालं पाहिजे, त्यासाठी मी सर्व पसारा असं एकसोबत जे आहे आवरायचा प्रयत्न करते. आणि सोफ्याची अवस्था तर काही विचारूच नका. पिहू माझी आरोही नाही करत एवढा म्हणजे सोफा वगैरे गंदा, पण पिहू इतकी मस्ती करतो, सोफ्यावर उड्या वगैरे मारतो की त्याची कवर ना कधीही जागेवर नसते. आणि त्याला मी जागेवर ठेव म्हणूही शकत नाही, कारण तो व्यवस्थित ठेवतही नाही. सो चला, माझा सोफा वगैरे सर्व आवरून झाला. फक्त काय पाच मिनटं लागतात या कामाला, पण तेवढं जरी आवरून घेतलं ना घर मस्त नीट आणि ऑर्गनाईज दिसतं. आणि ना आज आहे संडे, सॉरी सॅटर्डे, उद्या संडे आणि दोन दिवस जे आहे घरात असा पसारा होणारच आहे. सो त्यामुळे जरा पसाऱ्याला इग्नोरही करते, कारण सतत जर मुलांना टोकत राहिलं की मग तेही त्रासतात आणि एन्जॉयही तेवढं करू शकत नाहीत. सो दोन दिवसांना मस्त एन्जॉय करू देते, जितका पसारा करायचा करू देते, जितका ते आवरू शकतील तितका त्यांना आवरायला लावते आणि बाकीचा मी आवरते. आणि ना तसं तर आज सकाळीच जे आहे मला आउट ऑफ डिलिव्हरीचा मेसेज आला होता, तरी ना मी फार खुश नव्हती. कारण सांगते, नायकावरनं मी हे दोन प्रोडक्ट बोलवले होते आणि दोनदा येऊन ते रिटर्न गेलेत. म्हणजे आउट ऑफ डिलिव्हरीचा मेसेजही आला, पण ते प्रोडक्ट काही माझ्याकडे पोहोचलंच नाही. कस्टमर केअरकडनं कॉलही यायचे आणि हो हो म्हणता म्हणता शेवटी ते म्हणायचे की प्रोडक्ट रिटर्न आलं म्हणून. पण Finally आज हे प्रोडक्ट जे आहे माझ्याकडे पोहोचलेलं आहे. सो बघा काय मागवलं ते तुम्हाला दाखवते. आणि खरं सांगते मी सुपर डुपर एक्सायटेड आहे यासाठी. तर पहिलं आहे हे कार्मिसिसचे तीन रेझर्स मिळाले मला फक्त वन सिक्स्टी फायमध्ये. आणि मी ना व्हॅक्स भयंकर टाळते, मला व्हॅक्सने जरा इरिटेट होतं आणि वेळही फार जातो त्यामध्ये, आणि व्हॅक्स जास्त केल्याने आपली स्किनही जरा लूज पडते. सो त्यामुळे ना मी रेझरच जे आहे प्रिफेअर करते, म्हणजे कमी वेळेत आणि कमी मेहनतीत जे आहेत हेअर रिमूव्हर या रेझरने इझिली होतात आणि थ्रेडिंग वगैरेही मी रेझरनीच करते. सो त्यामुळे हे तीन रेझरचा सेट मिळालेला आहे मला वन सिक्स्टी फायमध्ये. आणि त्यानंतर म्हणजे खरं तर या प्रोडक्टची मी खूप जास्त म्हणजे खूप जास्त वाट पाहत होती आणि एक्सायटेड फार आहे, कारण हे माझं पहिलंच प्रोडक्ट आहे.
आणि चला दाखवते तुम्हाला. तर हे आहे हेअर स्ट्रेटनर, अगारोचं hair straightener plus curler plus crimper जे असतं ना ते आहे हे थ्री in one. आणि खरंच मला खूप दिवसापासून हवं होतं अगारोज का तर म्हणजे इतर ज्या होत्या ना फिलिप्स वगैरेचे मी बघितले, पण ते जरा महागडे होते, माझ्या बजेटमध्ये बसणारं मला हवं होतं. आणि कसं यामध्ये कर्लर आहे, स्ट्रेटनर आहे, पुन्हा क्रिम्पर, क्रिम्परच म्हणतात की काय म्हणतात, प्लीज तुम्ही म्हणजे तुम्हाला माहीत असेल तर मला करेक्ट करा, त्याबद्दल मला इतकीशी कल्पना नाही आणि ते म्हणजे मी जास्त यूज करेल का नाही तेही मला माहीत नाही, तरीसुद्धा म्हणजे मिळालं तर मी घेऊनच घेतलं. म्हटलं एखाद्या वेळेस इच्छा झाली तर आपण करू शकतो. सो असं हे प्रोडक्ट आहे बघा, मस्त ब्लॅक आणि रोज गोल्ड जे आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि साईडला ना एक बटन दिलेलं आहे आणि त्याच्या थ्रूच जे आहे आपण म्हणजे सिलेक्ट करू शकतो आपल्याला क्रिम्पिंग करायची आहे का स्ट्रेटनिंग करायची आहे किंवा कर्ल करायचं आहे. खूप छान प्रोडक्ट आहे, मला तरी फार आवडलं. आता यूज केल्यावर कळेल खरं तर कसं आहे ते. आणि पहिल्यांदा जे आहे मी जे हेअर स्ट्रेटनर आहे ते मागवलेलं आहे, म्हणजे यूजही मी पहिल्यांदाच करत आहे, मी अजून एकदाही हेअर स्ट्रेट कधीच केलेले नाहीत. सो चला let's try, बघूयात आता काय म्हणजे काय रिझल्ट आहे याचा ते. सो हेअर स्ट्रेटनिंग करण्यापूर्वी ना जे हीट प्रोटेक्टिंग स्प्रे असतात ते यूज करत असतात. सो माझ्याकडे नाही आहे आणि घ्यायचाही माझा सध्या तरी काहीही विचार नाही आहे, कारण मला माहिती आहे मी काही जास्त यूज करणार नाही आहे. सो यूट्यूबवर सर्च केलं आणि ह्या रेमेडीज मला दिसल्या, तीच तुमच्यासोबत शेअर करते. बघा अर्धी बॉटल मी पाणी घेतलं, त्यात एक चम्मच कंडिशनर, एक चम्मच ॲलोवेरा जेल आणि कोणतंही तेल, माझ्याकडे पॅराशूट नव्हतं म्हणून मी ॲल्मंड ड्रॉपचं जे तेल असतं ते टाकलं एक चम्मच. आणि इथे माझा हीट प्रोटेक्टिंग जो स्प्रे आहे तो बनून तयार आहे. चला आता सर्व केसांमध्ये मस्त स्प्रे करते. खरं सांगू का म्हणजे भयंकर भीती वाटत होती मला यावेळेस, करू की नको, कसं करू, की एकदा म्हणजे कोणाला विचारून घेऊ. पण त्यासोबत जे येतं ना बुक ते मी बरंच बऱ्यापैकी वाचलं, सर्व इन्फॉर्मेशन घेतली आणि त्यानंतर जे आहे ट्राय करायला घेतलं. संध्याकाळ झाली होती, आता व्हिडिओ बनवू का नको असं वाटत होतं, कारण संध्याकाळी ना व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित येत नाही, पण तरी इतकी एक्साइटमेंट होती ना, त्यामुळे मला ते यूज करायचंच होतं आणि पहिल्यांदाच म्हणजे यूज करतानाच जे आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. सो बघा सर्वात आधी मी कर्ल जे आहे करून बघितलेत आणि इतके छान आणि परफेक्ट जमले का काय सांगू तुम्हाला. सो एकाकडनं हेअर कर्ल केलेत आणि दुसऱ्याकडनं आता स्ट्रेटनिंग करून पाहते आहे. स्ट्रेटनिंगही पहिल्याच म्हणजे पहिल्यांदाच फिरवलं तरी बघा बऱ्यापैकी स्ट्रेट झालेले आहेत.
म्हणजे माझे केस ना फार कर्ली नाही आहेत किंवा स्ट्रेट तर अजिबात नाहीत, जरा वेवी केस आहेत, त्यामुळे मला जास्त अशी मेहनत नाही करावी लागली स्ट्रेटनिंग करायला. अगदी इझिली बघा माझे केस स्ट्रेट इथे होत आहेत आणि शाईन पण खूप मस्त येत आहे केसांना, खूप सुंदर जे आहे केस दिसत आहेत. आणि ना कसं असतं बघा, म्हणजे माझे केस ना जरा वेवी आहेत तर मला असं वाटतं की छान स्ट्रेट असते तर किती छान झालं असतं. आणि बऱ्याचदा ना ज्यांचे ट्रे स्ट्रेट केस असतात ना तेही कंटाळतात बरं, कारण माझ्या ताईचे आहेत इतके स्ट्रेट केस आहेत का ती म्हणते मला कंटाळा येतो, कारण क्लचरही साधं राहत नाही, थोड्या वेळाने अगदी गळून पडतं. सो ती बऱ्याचदा म्हणते मला तुझ्यासारखे असते केस तर जरा बरे झाले असते, एकदा क्लचर लावलं तर टेन्शन नाही. आणि माझे जरा असे आहेत तर मला असं वाटतं की नाही थोडेसे स्ट्रेट असते ना तर आणखी छान झालं असतं, म्हणजे मॅनेजेबल राहिले असते. सो चला, जे आपल्याकडे असतं ना ते आपल्याला कधीच आवडत नसतं. माझं मात्र माझ्या केसांवर भयंकर प्रेम आहे, मला माझे केस भयंकर आवडतात, पण तरी एखाद्या वेळेस जे आहे स्टायलिंग करावीशी वाटली तर त्यासाठी जे आहे मी हे स्ट्रेटनर मागवलं. म्हणजे अगदी स्वप्नच होतं माझं हे की एखादं छानसं स्ट्रेटनर माझ्याकडे असावं, पण माझ्या बजेटमध्ये. आणि फायनली मला स्ट्रेटनर मिळालं, सोबत कर्लर वगैरेही आहे. So I am damn happy. चला आता व्हिडिओ इथे संपवते, बाय.